करायला थांब. इयत्ता 4थी, पाठ 11वा, पाहू तरी शरीराच्या आत. अध्ययन निष्पत्ती. शरीरामध्ये चालणाऱ्या मुख्य क्रिया आणि त्याला संबंधित मुख्य अवयवांचा परिचय करून घेणे, उत्तम आरोग्याच्या सवयी समजून घेणे. तर विद्यार्थी मित्रांनो, श्वास घेताना छाती का फुगत असेल किंवा तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हा डॉक्टर दोन बोटे ठेवून तुमची नाडी चेक करत असतात, तपासत असतात, त्यावेळेस त्यांना काय लक्षात येत असेल? पुढील कामे करण्यासाठी आपण शरीराचे कोणते भाग वापरतो? पाहणे, चालणे, ऐकणे, लिहिणे. बाह्य अवयव म्हणजे काय? आता इथे पाहत आहोत आपण की एखाद्या ठराविक कामासाठी आपल्या शरीराचा अवयव जो आपण वापरतो त्याला इंद्रिय म्हणतात. मग चालण्यासाठी पाय वापरतो, पाहण्यासाठी डोळे, ऐकण्यासाठी कान आणि कुठलेही काम करण्यासाठी हात वापरतो. मग या सगळ्यांना आपण अवयव म्हणतो, म्हणजेच बाहेरून दिसणारे अवयव म्हणजे बाह्येंद्रिय म्हणतो. तर ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला बाहेरच्या जगाचे ज्ञान होते, परिस्थितीचे ज्ञान होते, आजूबाजूचे ज्ञान होते, त्याला आपण ज्ञानेंद्रिय म्हणतो. कोणती ती? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. आंतरेंद्रिय, शरीराच्या आत असणारी इंद्रिय म्हणजे आंतरेंद्रिय, जे आपल्याला बाहेरून दिसत नाहीत. मग शरीराचे अनेक काम हे आतल्या भागातही चालतात. रक्तवाहिन्यांचं जाळं असतं जे संपूर्ण शरीरभर पसरलेलं असतं, त्यातून रक्त फिरतं. श्वासावाटे आपण हवा घेतो, ती रक्तामार्फत पूर्ण शरीरात पोहोचवली जाते. अन्न खातो, त्याचे पचन होते. ही कामे वेगवेगळे इंद्रिय करतात, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. शरीराच्या आतील महत्त्वाची कामे करणारी इंद्रिय सुरक्षित राहायला हवी. आपण किती हालचाल केली तरी आंतरेंद्रिय जागच्या जागी राहावीत अशी शरीराची रचना असते. त्यासाठी डोके आणि धड यांच्या आत पोकळ जागा असते. जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला शिरोपोकळी म्हणतात. धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे तीन भाग पडतात. छातीच्या भागात जी पोकळी असते तिला वक्षपोकळी म्हणतात. आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो. जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी आपण अन्न चावतो, चावता चावता त्यात लाळ मिसळते, त्यामुळे तोंडातल्या घासाचा ओलसर गोळा होतो, तो सहजपणे गिळता येतो. गिळलेला घास घशातून पुढे पोटात जातो. अन्नाच्या पचनाचे काम करणारी आंतरेंद्रिय उदरपोकळीत असतात. खाल्लेले अन्न थोडा वेळ साठवण्यासाठी उदरपोकळीला जठर नावाचे आंतरेंद्रिय असते. गिळलेला घास घशापासून जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी नळीसारखे आंतरेंद्रिय असतात, त्याला ग्रासनलिका म्हणतात. ग्रासनलिकेची भिंत लवचिक असते, त्यामुळे त्याला घशापासून आलेला घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे पोहोचवला जातो. अन्नाचा प्रवास तोंडापासून सुरू होतो. उदरपोकळीतील आंतरेंद्रियाच्या मदतीनं अन्नाचं पचन होतं. अन्नातला न पचलेला निरुपयोगी भाग गुदद्वारावाटे विष्ठेच्या रूपाने बाहेर टाकला जातो. या मार्गाचा ग्रासनलिका एक भाग आहे.
आपल्या शरीरात रक्त असतं. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात जाते, ती संपूर्ण शरीराला पोहोचण्याचं काम रक्त करतं. आपण अन्न खातो, त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोहोचण्याचं काम रक्तच करतं. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळतं ठेवावं लागतं. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. लवचिक प्लास्टिकपासून बनवलेली पाण्याची बॉटल घ्या, एक रिफिल घ्या आणि त्याच्या मधोमध काय करा, छिद्र पाडा आणि काय पाण्याने भरलेली ही बॉटल मध्यभागी घेऊन जोरात त्याच्यावर दाबा. बाटलीवर दाब दिला की रिफिलमधून पाणी जोरानं बाहेर पडतं आणि दाब कमी केला की पाणी बाहेर पडणं बंद होतं.
याच पद्धतीनं हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण आलटून पालटून न थांबता होत असतं. हृदय आकुंचन पावतं की हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये पुढे ढकललं जातं. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकललं जातं. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. आपल्या तळहात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके आपल्याला जाणवतात. मनगटापाशी त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते आणि तिथे बोट टेकवली की ठोके तुम्हाला जाणवतात. यालाच नाडीचे ठोके म्हणतात. हृदय आकुंचन पावलं की रक्तवाहिन्यातून हृदयातील रक्त पुढे ढकलले जातं. त्याचं कारण काय असेल तर फुफ्फुसे. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती ज्या आंतरेंद्रियामार्फत शरीरात जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. शेजारी फुफ्फुसाचे चित्र दाखवले आहे. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात, ती वक्षपोकळीत असतात. त्यातील एक उजव्या आणि दुसरी डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांमध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसामधून थोडे मोठे असते. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसामार्फत पोहोचण्यासाठी एक नळीसारखी आंतरेंद्रिय असते. बघा, इथे मध्यभागी दिसत आहे, त्याला श्वासनलिका म्हणतात. श्वासनलिकेच्या पुढे दोन छोटे फाटे फुटतात. मेंदू. शिरोपोकळीत असणारा मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचा अंतरेंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे या सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमार्फत होत असते. ज्ञानेंद्रियांनी दिलेली माहिती याचा अर्थ मेंदू आपल्याला सांगत असतो. तिथे मेंदूला अर्थ समजत असतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो.
किंवा तो दगावण्याचीही भीती असते. त्यासाठी मेंदूला पूर्ण संरक्षणाची जरुरी असते आणि म्हणून निसर्गाने मेंदूवर कवटीचे रक्षण कवच घातलेले आहे. याच पद्धतीनं हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण आलटून पालटून न थांबता होत असतं. हृदय आकुंचन पावतं की हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये पुढे ढकललं जातं. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकललं जातं. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका. तर मग विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आपल्या शरीरातील अंतरेंद्रियाची रचना? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद.